आपण अनेकदा सरकारी कामांमध्ये पारदर्शकतेची अपेक्षा करतो, नाही का?
हो, अगदी.
पण ही पारदर्शकता येते कुठून? मला वाटतं ती येते कर्मचाऱ्यांसाठी बनवलेल्या नियमांमधून.
बरोबर.
म्हणजे एका शासकीय कर्मचाऱ्याच्या आयुष्यात ऑफिस आणि घर यांच्यात एक अदृश्य भिंत असते, जी नियमांनी बांधलेली असते.
अगदी बरोबर.
आज आपण हीच भिंत कशी काम करते आणि तिला कुठे खिडक्या आहेत हे पाहणार आहोत.
अगदी बरोबर. आणि ही भिंत समजून घेण्यासाठी आपल्याकडे eprashikshan.com वरील श्री vishnukantborse यांचा अभ्यास साहित्य आहे. आपण आज महाराष्ट्र नागरी सेवा नियमांमधल्या नियम 16वर बोलणार आहोत.
हो, नियम 16.
हा नियम ठरवतो की एक सरकारी अधिकारी आपल्यासाठी काम करत असताना दुसरीकडे म्हणजे स्वतःचा व्यवसाय चालू शकतो की नाही.
चला तर मग या भिंतीच्या पायापासून म्हणजे नियम 16(1) पासून सुरुवात करूया. हा नियम सरळ सांगतो की कोणताही शासकीय कर्मचारी शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय कोणताही व्यापार किंवा धंदा नाही करू शकत किंवा दुसरी नोकरीही स्वीकारू शकत.
हो.
हे असं आहे की जसं एकाच वेळी दोन बोटींवर पाय ठेवता येत नाही. सरकार म्हणतं की तुम्ही आमच्या बोटीत आहात तर तुमचं पूर्ण लक्ष याच बोटीवर हवं.
आणि यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हे शब्द खूप महत्वाचे आहेत.
अच्छा.
हो, याचा अर्थ फक्त स्वतःच्या नावाने नाही, तर अगदी आपल्या पत्नीच्या किंवा मुलाच्या नावाने व्यवसाय सुरू करून तो स्वतः चालवणं हे सुद्धा नियमाचं उल्लंघन आहे.
म्हणजे हेतू स्पष्ट आहे.
अगदी. पदाचा वापर स्वतःच्या किंवा कुटुंबाच्या आर्थिक फायद्यासाठी होऊ नये.
पण इथेच या भिंतीला एक काय म्हणतात त्याला, एक रंजक खिडकी दिलेली आहे. नियम सांगतो की शासकीय कर्मचारी आपल्या कार्यालयीन कामावर परिणाम होऊ न देण्याच्या अटीवर परवानगीशिवाय सामाजिक किंवा धर्मादायी स्वरूपाचे मानसेवी काम करू शकतो.
हो.
इतकेच नाही तर साहित्यिक, कलात्मक किंवा वैज्ञानिक स्वरूपाचे प्रासंगिक कामही करू शकतो.
हो, पण त्या खिडकीलाही एक जाळी आहे.
अच्छा, ती म्हणजे?
ती म्हणजे जर शासनाने आदेश दिला तर ते काम थांबवावे लागेल. म्हणजे अंतिम अधिकार शासनाचाच राहतो. इथे एक समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो. कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक आवडीनिवडी आणि सामाजिक योगदानाला वाव आहे, पण शासकीय कर्तव्याला सर्वोच्च प्राधान्य दिलेलं आहे.
हे वाचताना मला एक प्रश्न पडला. प्रासंगिक कामाची व्याख्या काय असेल?
बरोबर.
म्हणजे जर एखादा कर्मचारी दर आठवड्याला स्थानिक वृत्तपत्रात लेख लिहित असेल तर ते प्रासंगिक मानलं जाईल का? आणि या कामातून जर पैसे मिळत असतील तर? समजा एखाद्याने पुस्तक लिहिलं आणि त्याला रॉयल्टी मिळतेय, तर ते या नियमात बसेल का?
खूप छान प्रश्न आहे. प्रासंगिक या शब्दाची अशी कोणतीही कायदेशीर व्याख्या नाही. त्याचा अर्थ प्रत्येक प्रकरणानुसार लावला जातो.
ओके.
मुख्य मुद्दा हा आहे की ते काम कर्मचाऱ्याचं मुख्य काम बनत नाहीये ना, आणि त्याच्या शासकीय कर्तव्यांवर त्याचा परिणाम होत नाहीये ना. रॉयल्टी मिळवणं हे साधारणपणे मान्य केलं जातं, कारण ते एकदा केलेल्या कामाचं फळ असतं. पण जर एखादा कर्मचारी नियमितपणे व्यावसायिक लेख लिहून पैसे कमावत असेल, तर त्याला परवानगीची गरज भासू शकते. निर्णय पूर्णपणे परिस्थितीवर अवलंबून असतो.
आणि याच संदर्भात एक स्पष्टीकरण दिले आहे जे खूप महत्वाचे आहे.
हो.
जर एखाद्या कर्मचाऱ्याने त्याच्या पत्नीच्या किंवा कुटुंबातील इतर सदस्याच्या मालकीच्या विमा एजन्सी किंवा कमिशन एजन्सीच्या व्यवसायासाठी प्रचार केला, तर तो या नियमाचा भंग मानला जाईल.
अगदी. म्हणजे हितसंबंधांचा संघर्ष, म्हणजे कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट टाळण्याचा हा थेट प्रयत्न आहे.
बरोबर.
हो, कारण इथे कर्मचाऱ्याच्या पदाचा प्रभाव वापरला जाण्याची दाट शक्यता असते. लोकांचा व्यवस्थेवरील विश्वास टिकून राहावा हा यामागचा मोठा उद्देश आहे.
ठीक आहे. म्हणजे कर्मचारी स्वतः काही करू शकत नाही हे स्पष्ट झालं, पण त्याच्या कुटुंबातील सदस्यांबद्दल काय?
हां.
कारण त्यांचा प्रभावही अप्रत्यक्षपणे वापरला जाऊ शकतो. आणि मला वाटतं म्हणूनच नियम 16(2) महत्वाचा ठरतो.
अगदी बरोबर. हा नियम म्हणतो की जर शासकीय कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील कोणताही सदस्य एखाद्या व्यापारात किंवा व्यवसायात गुंतलेला असेल, तर त्याबद्दल कर्मचाऱ्याने शासनाला कळवणं बंधनकारक आहे.
अच्छा.
हे केवळ पारदर्शकतेसाठी नाही, तर हे कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचं संरक्षण कवच आहे.
संरक्षण कवच, ते कसं?
विचार करा, उद्या जर त्यांच्या नातेवाईकाच्या व्यवसायावर काही आरोप झाले, तर कर्मचारी हे रेकॉर्ड दाखवू शकतो की त्याने ही माहिती आधीच सरकारला दिली होती आणि तो त्या कामात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे सामील नव्हता. त्यामुळे हे नियम कर्मचाऱ्याला भविष्यातील संभाव्य त्रासापासून वाचवतात.
म्हणजे इथे कर्मचाऱ्याला दोषी ठरवत नाहीयेत.
नाही, अजिबात नाही. केवळ माहिती मागवली जात आहे, जेणेकरून प्रशासकीय पारदर्शकता टिकून राहील.
म्हणजे सरकार या माहितीवर काही कारवाई करतंय की फक्त नोंद करून ठेवतं?
बहुतेक प्रकरणांमध्ये फक्त नोंद ठेवली जाते. पण जर सरकारला वाटलं की त्या व्यवसायामुळे कर्मचाऱ्याच्या कामात हितसंबंधांचा संघर्ष निर्माण होऊ शकतो, तर सरकार त्याला त्या व्यवसायापासून कुटुंबाला वेगळं करण्यास सांगू शकतं.
समजलं. आता हे झालं खाजगी व्यवसाय. पण मोठ्या कंपन्यांमध्ये काम करण्याबद्दल काय?
नियम 16(3) याचबद्दल बोलतो नाही का? तो म्हणतो की कर्मचारी कोणत्याही बँकेच्या किंवा कंपनीच्या नोंदणी, प्रचलन किंवा व्यवस्थापनामध्ये भाग घेऊ शकत नाही.
बरोबर.
सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही कोणत्याही कंपनीचे डायरेक्टर किंवा मॅनेजर बनू शकत नाही.
हो, व्यावसायिक नफा कमावणाऱ्या संस्थांवर हे स्पष्ट बंधन आहे.
पण इथेही एक अपवाद आहे.
आहे का?
हो, केवळ शासकीय कर्मचाऱ्यांच्या हितासाठी स्थापन झालेल्या सहकारी संस्था, जसं की क्रेडिट सोसायटी.
अच्छा, किंवा साहित्यिक, वैज्ञानिक, धर्मादाय संस्था यांच्या व्यवस्थापनात भाग घेण्यास परवानगी आहे. यातून शासनाचा हेतू स्पष्ट दिसतो. व्यावसायिक लाभाच्या पदांपासून कर्मचाऱ्याला दूर ठेवणं आणि सेवाभावी कामांना प्रोत्साहन देणं.
म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीचे डायरेक्टर बनू शकत नाही, पण मग एखाद्या संस्थेसाठी किंवा व्यक्तीसाठी सल्लागार म्हणून एखादं काम करून फी स्वीकारता येते का, ज्याला आजकाल आपण कन्सल्टिंग किंवा फ्रीलान्सिंग म्हणतो?
नाही. नियम 16(4) यावर थेट बंधन घालतो. कोणत्याही सार्वजनिक संस्थेसाठी किंवा खाजगी व्यक्तीसाठी केलेल्या कामाकरिता सक्षम प्राधिकरणाच्या मंजुरीशिवाय फी स्वीकारता येणार नाही. यालाच मूनलाइटिंगवर नियंत्रण ठेवणं म्हणतात. कर्मचाऱ्याने आपला वेळ आणि ऊर्जा पूर्णपणे शासकीय कामासाठी द्यावी ही अपेक्षा यामागे आहे.
आणि हे सक्षम प्राधिकरण म्हणजे नेमकं कोण? म्हणजे कर्मचाऱ्याला त्याच्या जवळच्या वरिष्ठाकडे अर्ज करावा लागतो की थेट विभाग प्रमुखाकडे? आणि ही प्रक्रिया किती अवघड असते?
वेळेच्या बाहेर केलं जाणार आहे का? त्यामुळे शासकीय कामावर परिणाम होणार नाहीये ना? आणि त्या कामाचं स्वरूप असं नाही ना ज्यामुळे शासनाची प्रतिमा खराब होईल?
बरोबर.
जर या सर्व गोष्टींची पूर्तता होत असेल तर मर्यादित स्वरूपाच्या कामासाठी परवानगी मिळू शकते. म्हणजे समजा एखाद्या प्रशिक्षण संस्थेत व्याख्यान देणं.
हे खूपच विस्तृत नियम आहेत. ते फक्त कर्मचारी सेवेत असेपर्यंतच लागू होतात का?
नाही, आणि हाच या नियमांचा सर्वात दूरदृष्टीचा भाग आहे. एक मुद्दा आहे जो अनेकदा दुर्लक्षित राहतो.
कोणता?
तो म्हणजे सेवानिवृत्तीनंतरच्या नोकरीचा. नियम 16(5) याबद्दल काय सांगतो ते खूप मनोरंजक आहे.
हो, हा नियम सांगतो की जो कर्मचारी निवृत्त झाल्यावर लगेच व्यावसायिक नोकरी स्वीकारणार असेल, त्याला सेवेत असताना त्या नोकरीबद्दल वाटाघाटी करण्यासाठी सुद्धा शासनाची पूर्वपरवानगी घेणं आवश्यक आहे.
बरोबर.
हे थोडं विचित्र वाटतं. निवृत्तीनंतर काय करायचं यावर सेवेत असताना बंधन कसं?
यामागे खूप महत्वाचं कारण आहे. यामुळे क्विड प्रो क्वो, म्हणजेच एका हाताने देणे आणि दुसऱ्या हाताने घेणे यासारख्या परिस्थितीला आळा बसतो.
Quid pro quo.
हो, यालाच रिव्हॉल्व्हिंग डोर सिंड्रोम म्हणतात.
एक उदाहरण देऊन सांगाल का?
नक्कीच. विचार करा, एक मोठा अधिकारी एका खाजगी बांधकाम कंपनीच्या मोठ्या प्रोजेक्टची फाईल मंजूर करणार आहे.
ठीक आहे.
त्याचवेळी तो अधिकारी त्याच कंपनीकडे सेवानिवृत्तीनंतर सल्लागार पदासाठी बोलणी करत असेल तर?
तर त्याच्या निर्णयावर परिणाम होऊ शकतो.
अगदी. तो कंपनीला अनुकूल निर्णय देऊ शकतो. हाच धोका टाळण्यासाठी ही तरतूद आहे. शेवटच्या दिवसापर्यंत सेवेची सचोटी टिकून राहावी हा यामागचा उद्देश आहे.
तर या चर्चेतून स्पष्ट होते की नियम 16 हा फक्त हे करू नका, ते करू नका सांगणारी नियमांची जंत्री नाही.
नाही, अजिबात नाही.
ही एक अशी चौकट आहे जी सार्वजनिक हित आणि प्रशासकीय सचोटी जपण्यासाठी बनवली आहे.
ती कर्मचाऱ्याच्या स्वातंत्र्यावर बंधनं घालते, पण त्याचवेळी सामाजिक आणि कलात्मक कामांसाठी खिडक्याही उघड्या ठेवते.
अगदी. आणि ही चौकट फक्त कर्मचाऱ्यापुरती मर्यादित नाही, तर ती त्याच्या कुटुंबाला आणि सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्यालाही स्पर्श करते.
बरोबर.
जेणेकरून लोकसेवक या शब्दातील लोक या शब्दाचं महत्त्व नेहमीच अबाधित राहील आणि पदाचा कोणताही गैरवापर टाळता येईल.
या सगळ्या माहितीनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो. हे नियम 1979 मध्ये लिहिले गेले. आजच्या गिग इकॉनॉमी आणि सोशल मीडियाच्या युगात, जिथे अनेक जण कंटेंट क्रिएटर म्हणून काम करतात, तिथे साहित्यिक किंवा कलात्मक कामाची व्याख्या काय असेल?
खरंय.
एखादा सरकारी कर्मचारी एक यशस्वी यूट्यूब चॅनल चालवत असेल किंवा ब्लॉग लिहून जाहिरातींद्वारे पैसे कमवत असेल, तर ते या नियमाच्या चौकटीत कसं बसेल?
हो, आणि जाहिरातीतून मिळणारं उत्पन्न ही फी मानली जाईल का?
बरोबर. मला वाटतं या 40 वर्षात जुन्या नियमांची आजच्या डिजिटल युगात नव्यानं कसोटी लागत आहे.
द डिबेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा नियमावर चर्चा करणार आहोत जो हजारो शासकीय कर्मचाऱ्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्याला थेट स्पर्श करतो. तो नियम आहे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधला नियम 16, जो शासकीय कर्मचाऱ्यांना खाजगी व्यापार किंवा नोकरी करण्यापासून रोखतो. आणि मग इथला मुख्य प्रश्न हा आहे की सार्वजनिक सेवेचा प्रामाणिकपणा आणि निष्पक्षपातीपणा जपण्यासाठी हा नियम एक आवश्यक कवच आहे की मग तो कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर आणि त्यांच्या विकासावर टाकलेली एक गरजेपेक्षा जास्त मोठी बेडी आहे?
मी म्हणेन की हा नियम सार्वजनिक हितासाठी आणि प्रशासकीय पारदर्शकतेसाठी अत्यंत गरजेचा आणि संतुलित आहे.
आणि माझं मत यापेक्षा अगदी वेगळं आहे. मला असं वाटतं की या नियमाची भाषा आणि त्याची जी व्याप्ती आहे ती कर्मचाऱ्यांच्या स्वातंत्र्याचा संकोच करते आणि त्यांच्यातल्या उद्यमशीलतेला कुठेतरी मारक ठरते. माझी भूमिका अगदी स्पष्ट आहे. बघा, नियम 16 हा शासकीय सेवेचा कणा आहे. तो पदाचा गैरवापर आणि ज्याला आपण कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणतो, म्हणजे हितसंबंधांचा संघर्ष, तो टळण्यासाठी एक भक्कम कायदेशीर आधार देतो. नियम 16(1) नुसार जी खाजगी व्यापारावर बंदी घातली आहे ती काही आंधळी बंदी नाहीये. म्हणजे त्यात सामाजिक, साहित्यिक किंवा कलात्मक कामासाठी जी सूट दिली आहे तेच दाखवतं की नियमाचा उद्देश कर्मचाऱ्याला प्रत्येक गोष्टीपासून रोखणं नाहीये. उद्देश फक्त एवढाच आहे की त्याच्या शासकीय कर्तव्यावर कोणताही परिणाम होऊ नये. उलट कुटुंबातील सदस्यांच्या विमा एजन्सी किंवा इतर व्यवसायांचा प्रचाराला नियमभंग मांडणं हे तर दाखवतं की संभाव्य गैरप्रकारांचा किती व्यवहारिक आणि खोलवर विचार केला गेला आहे. प्रशासनावर जनतेचा विश्वास टिकवून ठेवायचा असेल तर असे कठोर नियम आवश्यकच आहेत.
तुमचा हेतू चांगला आहे आणि तो मला मान्य आहे. पण मी याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहते. नियम बनवण्यामागचा उद्देश जरी चांगला असला तरी त्याची भाषा आणि व्याप्ती गरजेपेक्षा जास्त कठोर आणि संदिग्ध आहे.
उदाहरणार्थ, नियम 16(1)च्या परंतुकानुसार प्रासंगिक म्हणजे ऑकेजनल स्वरूपाचं काम करायला परवानगी आहे. पण मग तुम्हीच सांगा, प्रासंगिक म्हणजे काय? त्याची व्याख्या काय? महिन्यातून एकदा की वर्षातून एकदा? ही स्पष्टता नसल्यामुळे निर्णयासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मर्जीवर अवलंबून राहावं लागतं आणि यामुळे मनमानीला प्रचंड वाव मिळतो. इतकंच नाही तर नियम 16(2) नुसार कुटुंबातील सदस्यांच्या व्यवसायाची माहिती शासनाला देणं बंधनकारक आहे. म्हणजे जबाबदारी त्या कर्मचाऱ्यावर आहे, ज्या गोष्टींवर त्याचं थेट नियंत्रणही नाहीये. थोडक्यात काय, तर हा नियम प्रत्येक कर्मचारी संधी मिळाल्यास गैरवापर करू शकतो हे गृहीत धरून बनवला आहे आणि यामुळे प्रामाणिक आणि कुशल कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा आणि व्यावसायिक संधींचा हकनाक बळी जातो.
तुम्ही प्रासंगिक शब्दागी संदिग्धतेचा मुद्दा मांडला, पण मला वाटते की ती संदिग्धता नाही, तर ती एक प्रकारची लवचिकता आहे. प्रत्येक केस वेगळी असू शकते. त्यामुळे नियमात थोडी मोकळीक ठेवणं गरजेचं आहे. शासकीय कामावर परिणाम न होऊ देण्याची अट जोपर्यंत पाळली जाते तोपर्यंत अडचण नाही. यामुळे कर्मचाऱ्याला त्याचे छंद किंवा सामाजिक कार्य जोपासता येतं आणि त्याचवेळी त्याची सार्वजनिक जबाबदारी ती अबाधित राहते. मला तरी एक अतिशय संतुलित तरतूद वाटते.
मला माफ करा, पण मी याला संतुलित नाही तर धोकादायक म्हणेन. तुम्ही त्याच सवलतीमधला पुढचा भाग सोयीस्करपणे विसरताय, ज्यात स्पष्ट म्हटलं आहे की शासनाकडून तसे आदेश मिळाल्यास तो असे काम थांबवेल. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ शासनाला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याला कोणतंही ठोस कारण न देता केवळ एका आदेशाने कर्मचाऱ्याचं खाजगी काम थांबवण्याचा अमर्याद अधिकार मिळतो. कार्यालयीन कामकाजावर परिणाम ही संकल्पना इतकी व्यक्तिनिष्ठ आहे की तिचा वापर कर्मचाऱ्याला त्रास देण्यासाठी सहज केला जाऊ शकतो. समजा एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं कर्मचाऱ्याशी वैयक्तिक वैर आहे, तर तो त्याच्या प्रामाणिक सामाजिक कार्यावर सुद्धा कामावर परिणाम होतोय असं सांगून आक्षेप घेऊ शकतो. याला तुम्ही संतुलित कसं म्हणू शकता?
तुमचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, पण आपण व्यवस्थेच्या संरक्षणाचाही विचार करायला हवा. आणि हाच विचार उपनियम 2 मध्ये दिसतो, जिथे कुटुंबातील सदस्यांच्या व्यवसायाची माहिती देणं बंधनकारक केलं आहे. हे अप्रत्यक्ष प्रभावाला आळा घालण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेकदा पदाचा गैरवापर थेट होत नाही, तो कुटुंबातील सदस्यांच्या माध्यमातून होतो. पत्नीच्या विमा एजन्सीचा प्रचार करणे हे नियमभंग मानण्यामागे हाच विचार आहे. ही पारदर्शकतेसाठी आवश्यक असलेली एक खबरदारी आहे, हस्तक्षेप नाही.
नाही. एक साधं उदाहरण घेऊया. समजा एका अधिकाऱ्याच्या पत्नीने घरून केक बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आणि त्याने फक्त आपल्या मित्रांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर त्याबद्दल एक मेसेज टाकला. याला प्रचार मानून त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते का? हीच खरी भीती आहे. ही संदिग्धता कर्मचाऱ्यांवर सतत एक मानसिक दडपण ठेवते.
कायद्याने पारदर्शकता आणायला हवी, भीतीचं वातावरण नाही. यामुळे होतं काय की कर्मचारी आपल्या कुटुंबाच्या कायदेशीर व्यवसायांपासूनही स्वतःला अलिप्त ठेवतो, जो त्याच्या वैयक्तिक आयुष्यातला एक अवाजवी हस्तक्षेप आहे.
आणि हाच मुद्दा फक्त कुटुंबापुरता मर्यादित नाही. व्यावसायिक कंपन्यांच्या व्यवस्थापनात थेट सहभाग घेतल्यास हा धोका कित्येक पटींनी वाढतो, ज्यावर उपनियम 3ने अगदी बरोबर बोट ठेवलं आहे. व्यावसायिक कंपन्यांच्या व्यवस्थापनात भाग घेण्यास घातलेली बंदी पूर्णपणे योग्य आहे, कारण तिथे थेट आर्थिक हितसंबंध निर्माण होतात, ज्यामुळे निष्पक्षपातीपणा धोक्यात येऊ शकतो. पण त्याचवेळी केवळ शासकीय कर्मचाऱ्यांच्या हितासाठी असलेल्या सहकारी संस्था किंवा साहित्यिक, वैज्ञानिक संस्थांमध्ये सहभागी होण्याची मुभा देणं हे धोरण किती संतुलित आणि विचारपूर्वक बनवलं आहे हे दाखवतं. उद्देश व्यावसायिक शोषण रोखणं आहे, सामाजिक सहभागाला प्रोत्साहन देणं नाही.
न एकदा हे कागदावर खूप चांगलं दिसतं, पण व्यवहारात काय होतं? कोणत्याही गोष्टीसाठी शासनाची पूर्वमंजुरी मिळवण्याची प्रक्रिया इतकी किचकट आणि वेळखाऊ असते की प्रामाणिक कर्मचारी त्या फंदातच पडत नाही. याला प्रोसिजरल पॅरालिसिस म्हणतात. समजा एखाद्या कर्मचाऱ्याकडे उत्तम व्यवस्थापन कौशल्य आहे आणि त्याला ते कौशल्य वापरून एखादी न नफा तत्वावर चालणारी सहकारी संस्था उभी करायची आहे. पण परवानगीच्या प्रशासकीय अडथळ्यांमुळे तो तो विचारच सोडून देतो. म्हणजे होतं काय की चांगल्या कामाला प्रोत्साहन देण्याऐवजी त्याला नियमांच्या जंजाळात अडकवलं जातं. सरकार थेट परवानगी नाकारत नाही, पण प्रक्रिया इतकी अवघड करून ठेवली जाते की कर्मचारी स्वतःच माघार घेतो. यातून आपण कर्मचाऱ्यांमधील चांगल्या गुणांना आणि समाजाला त्यांच्या कौशल्याच्या फायद्यापासून वंचित ठेवत आहोत.
हेतू उपनियम 5 मध्ये अधिक स्पष्ट दिसतो. हा नियम अतिशय दूरदृष्टीचा आहे. सेवेत असतानाच सेवानिवृत्तीनंतरच्या व्यावसायिक नोकरीसाठी वाटाघाटी करण्यास मनाई केल्याने कर्मचारी आपल्या पदाचा वापर भविष्यातील फायद्यासाठी करणार नाही याची खात्री करता येते. विचार करा, एखादा वरिष्ठ अधिकारी अशा कंपनीला अनुकूल निर्णय देऊ शकतो जिथे त्याला निवृत्तीनंतर मोठी नोकरी मिळणार आहे. हा उघड-उघड हितसंबंधांचा संघर्ष आहे. हे टाळण्यासाठी हा नियम अत्यंत आवश्यक आहे.
मला माफ करा, पण मी याला दूरदृष्टी नाही तर कर्मचाऱ्याच्या भविष्याशी खेळ म्हणेन. हा नियम त्याच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्याच्या नियोजनात एक मोठा अडथळा आहे. तुम्हाला माहिती आहे का की खाजगी क्षेत्रात विशेषतः वरिष्ठ पदांवर नोकरी मिळवण्यासाठी वाटाघाटे आणि मुलाखतींची प्रक्रिया अनेक महिने चालते. सेवेत असताना यावर पूर्ण बंदी घालणं म्हणजे त्या कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतरच्या स्पर्धेतून अक्षरशः बाहेर फेकण्यासारखं आहे. अरे, जो कर्मचारी 30-35 वर्षे प्रामाणिकपणे सेवा करतो, त्याच्यावर अविश्वास दाखवून तुम्ही त्याला त्याच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा योग्य मोबदला मिळवण्यापासून वंचित ठेवताय.
गैरप्रकार रोखायचे असतील तर दोषींवर कठोर कारवाई करा, पण त्यासाठी सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या भवितव्यावर गदा आणणं हे अन्यायकारक आहे.
थोडक्यात सांगायचं तर नियम 16 हा शासकीय सेवेतील निष्पक्षपातीपणा, सचोटी आणि जनतेचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी बनवलेली एक आवश्यक आणि विचारपूर्वक तयार केलेली तरतूद आहे. यातील निर्बंध हे व्यक्तिस्वातंत्र्यावर घाला घालणारे नाहीत, तर सार्वजनिक पदाची प्रतिष्ठा जपण्यासाठी आवश्यक असलेली एक लक्ष्मणरेषा आहे. ही रेषा कर्मचाऱ्याला आणि व्यवस्थेला दोघांनाही गैरप्रकारांपासून वाचवते. सार्वजनिक हित हे नेहमीच वैयक्तिक सोयीपेक्षा मोठं असतं.
त्याची कठोर आणि अनेक ठिकाणी असलेली अस्पष्ट भाषा कर्मचाऱ्यांच्या अधिकारांचा संकोच करते. ती त्यांच्यातील उद्यमशीलतेला आणि नवनिर्मितीला वाव देत नाही. गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी पारदर्शकतेवर आणि दोषींवर थेट कारवाई करण्यावर भर द्यायला हवा, सरसकट निर्बंधांवर नाही. अधिकारांचा गैरवापर रोखणं महत्त्वाचं आहे, पण ते करताना प्रामाणिक कर्मचाऱ्यांचे हक्क आणि त्यांचं स्वातंत्र्य जपायलाच हवं. नाहीतर आपण एक अशी व्यवस्था तयार करू जिथे फक्त नियम पाळले जातील, पण पुढाकार घेण्याची आणि समाजासाठी काहीतरी नवीन करण्याची वृत्तीच लोप पावेल.
हे तर खरं आहे की शासकीय कर्मचाऱ्यांची सार्वजनिक जबाबदारी आणि त्यांचे वैयक्तिक अधिकार यांच्यातलं संतुलन हा एक खूप नाजूक आणि महत्त्वाचा विषय आहे. नियम 16 हा त्या संतुलनाचा एक प्रयत्न करतो.
हो, पण आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की हा प्रयत्न कितपत यशस्वी झालाय यावर विविध दृष्टिकोनातून पाहण्यास नक्कीच वाव आहे. 1979 साली बनवलेला हा नियम आजच्या गिग इकॉनॉमी आणि साईड हसलच्या जगात कितपत समर्पक आहे हा एक मोठा प्रश्न आहे. कदाचित आता वेळ आली आहे की या नियमाकडे केवळ कायदेशीर नाही तर व्यावहारिक आणि आधुनिक दृष्टिकोनातूनही पाहिलं जावं. त्यामुळे या नियमांचा खोलात जाऊन विचार करायला नक्कीच जागा आहे.